आम्हाला पाऊण तास झालाय चालून, आश्रमातून निघून. अंधारातच निघालो होतो आज. तर ह्या माताजी शेकोटी पेटवली होती, तिथे बसले जरा. हे सुरवानी गाव आहे, वाडीच आहे छोटीशी. त्यांच्या हातातलं चांदी का है मैया?
हाँ, शादी का.
चांदी का है क्या? आपके कानों का दिखाओ थोड़ा.
फोटो काट के.
<laughs> हम्म, वो बहुत अच्छे है माता जी. खेती इधर है क्या तुम्हारी?
खेती उधर भी है, उधर भी है.
उधर भी है, अच्छा. पहाडी भाग आहे हा. बसले इथे, छान वाटलंय त्यांच्याजवळ बसून. अच्छा लगा तुमको मिलके. चलो माताजी, <laughs> नर्मदे हर. नर्मदे हर. हे परिक्रमावासी चालले तिथले, घाटाचा रस्ता. नर्मदे नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
साडेसहा वाजलेले आहेत आता. बरंच पुढे आलो आम्ही, अडीच किलोमीटर तरी अंतर पार केलंय. नर्मदा मैया की जय, जय हो नर्मदा मैया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. रस्त्याने एक गाव लागलं, दुकान दिसले तिथे छोटं. तिथे पतंजलीचा एक बिस्किटचा पुडा घेतला. आता पुढे कुठे चहा मिळाला तर सकाळचा बालभोग होईल. चहा बिस्किट खाऊ आणि चालायला लागू. नर्मदे हर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. सकाळची वेळ खूप छान वाटते चालायला. निसर्ग खूप सुंदर वाटतो. पक्ष्यांचा किलबिलाट, सगळीकडे शांती. आम्ही सकाळी साडेचार वाजताच आंघोळ केली बोरच्या पाण्याने. रोज करतो अशीच, आज पण केली. आणि नर्मदा मैयाची आरती झाली, पूजा झाली. साडेपाच वाजता निघालो. तेव्हा आम्ही साडेतीन किलोमीटर पुढे आलेलो आहोत. सगळा घाटाचाच रस्ता आहे. परिक्रमेला लवकर सुरुवात केली साडेपाच वाजताच, त्यामुळे लवकर अंतर पार झाले. आता सात वाजून तेवीस मिनटं झाली. आम्ही साडेतीन किलोमीटर पुढे आलो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे कुंडल गाव आहे. हे कुंडलगावचा आश्रम आहे. इथे आम्ही चहा प्रसादाला थांबलो होतो. आता निघतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. सकाळची आठ वाजून दोन मिनटं झाली आहेत. चहा प्रसादी घेतली. आता निघालोय. नर्मदे हर, हर नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
थोडं आता आम्ही इथे विश्राम करतो.
चलो हम चलते हैं ऐसे
नर्मदे हर.
उधर पहाड़ आता ना तो बहुत ढीले हो जाते हैं.
नहीं.
हर हर नर्मदे.
पहाड़ी तो पहाड़ी नीचे है ना, पहाड़ी तो है.
वो हाँ, वो
अभी ऐसा था, ऐसा चलने का, ऐसा उतरने का ऐसा.
खुंटामोडी आश्रम.
उधर वैसा नहीं फिर.
छान शांती आहे या आश्रमामध्ये.
वो पानी में ना उधर जाएंगे, बहुत पहाड़ है, पहाड़ से उतरना पड़ता है.
हे
वो वो तो बोलता है ना, मैं कौन सा बोलता है, वो बोलता है.
नहीं, कुछ रास्ता नहीं उधर.
हे परिक्रमावासी येत आहेत.
खपर का नीचे धावड़ी है खपर.
हाँ, उधर अच्छा है, उसके पीछे बहुत ये.
नर्मदे हर.
वो तो वो तो अपना परिक्रमा है ना.
हाँ.
हाँ, परिक्रमा है, ये परिक्रमा सादी बात नहीं है.
जी बाबा जी, अभी कौन सा गांव लगेगा आगे?
हेलमेट यहाँ काठी.
काठी.
हाँ.
कितना किलोमीटर है?
सात किलोमीटर वो बोर्ड पर लिखा है.
सात. अच्छा, हाँ हाँ, उधर है.
यहाँ से गोरा कॉलोनी सत्तर किलोमीटर है.
हाँ हाँ.
कॉलोनी का.
यहाँ से बड़फड़े पैंतालीस किलोमीटर है.
अच्छा, नहीं, अभी पास में कौन सा है रुकने के लिए, ऐसे बोले मैं.
रुकने का?
काठी.
रुकने का?
हाँ.
अभी कितने बजे रुकने का? काठी.
नौ बजे, हाँ.
काठी.
काठी.
आश्रम का नियम छोड़ दिया है, आश्रम का नियम रहता है.
ठीक है ठीक है, निकालो ना.
ये तो बुरा मत मानो, ये तो घर घर का नियम है. ये तो मोजे पहन के चलने का, मोजे पहन के चलने का घर का नियम है, घर का नियम तोड़ना है पड़ेगा.
सही बात है आपकी, सही बात है. इसीलिए आश्रम साफ सुथरा है.
आपकी बात सच है, बिल्कुल सही है.
हाँ, नहीं, बुरा मत मानना.
नहीं नहीं, बुरा
वो तो आश्रम का नियम पालन करेंगे तो मैया का भाव है.
जी, बिल्कुल सही.
वो नहीं, आश्रम नियम आप परिक्रमा नियम नहीं पालेंगे तो मैया का भाव नहीं रहता है, घर का भाव रहता है.
नाही नाही नाही.
घर का भाव बिल्कुल छोड़ना ही पड़ता है.
आम्हाला हे इथे फरसाण वाटलेत. नर्मदे हर.
मोजे काढा, मोजे मोजे बाहेर काढा.
मुझे बाहर करो,
अच्छा, मोजे.
मुझे बाहर निकालो थोड़ा. अंदर जूते मोजे अंदर लाने का बुरा है.
मैया बरीच लांब आहे. ह्या रस्त्यावरनं पहाडाच्या पलीकडं. उद्या किंवा परवापासून मैयाच्या किनाऱ्यावरनं जाऊ, मैया दिसेल.
नर्मदे हर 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 नर्मदे. आम्हाला काठी या गावी जायचं आहे आता. ते इथून तीन किलोमीटर आहे. मा नर्मदा सेवा आश्रम काठी इथे आमचं थोडंसं दुपारचं भोजन प्रसादी झाली आणि विश्रांती झाली. आता आम्ही
नर्मदे हर.
नर्मदे हर. एक वाजून सत्तावन्न मिनटं झाली आहे. आता आम्हाला मोलगी या गावी जायचं आहे. मोलगीचं अंतर पाच किलोमीटर आहे. नर्मदे हर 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 नर्मदे. उद्यापासून मैया दिसायला सुरुवात होईल. मैयापासून आम्ही बरेच दूर आहोत. नर्मदे हर. आम्ही डांबरी रस्त्यावर नेत होतो, तिथे ॲरो दिलेला होता आणि परिक्रमा मार्ग शॉर्टकट असेल हा. आम्ही मग शॉर्टकट निघालो आहे. तो मोलगी इथनं एक किलोमीटर अंतरावरच आहे आणि असं मेन रोडने गेलं तर दोन किलोमीटर अंतर. नर्मदे हर. परिक्रमाच्या मार्गाला हे असं लाल कापड लावलेलं असतं, म्हणजे परिक्रमावासी रस्ता चुकू नये यासाठी. नर्मदे हर. आम्ही ह्या शॉर्टकटने आलो मधून. आमचं एक किलोमीटर तीनशे इतकं वाचलं आहे. आता इथं ॲरो आहे, इथून पण मध्ये अर्धा किलोमीटरच गेलं की आश्रम मिळणार. नर्मदे हर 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 नर्मदे. मध्ये रस्त्याने, कच्च्या रस्त्याने चालताना थोडा आराम केला एका घराच्या समोर. एक पेरू होता सोबत. माताजींना म्हटलं मीठ आहे का, त्यांनी मीठ आणून दिलं वाटीमध्ये. तो पेरू कापून खाल्ला आणि निघालो आहे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. गणेश वेल. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता थोड्या वेळामध्ये आश्रम येईलच. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आश्रम कहाँ है बाबा जी?
आश्रम ही.
सामने. कितना दूर है?
सामने. इधर है, इधर है.
है. नर्मदे हर.